अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सोमवारी जेव्हा अमावस्या येते त्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. ज्या पद्धतीने शनिवारी अमावस्या येते तेव्हा त्याला आपण शनी अमावस्या म्हणतो, त्याच पद्धतीने सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणतात, जी सगळ्यात मोठी अमावस्या मानली गेली आहे. अगदी शनी अमावस्यापेक्षा सुद्धा सोमवती अमावस्या खूप मोठी आहे. आता ती सोमवारी म्हणजे उद्या दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी लागणार आहे आणि मंगळवारी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. अमावस्येचा जो महत्त्वाचा कालावधी आहे अर्थात तो सोमवारीच असणार आहे, म्हणून तर याला सोमवती अमावस्याचं नाव दिलं आहे. आणि मेन म्हणजे शनी जयंतीसुद्धा आहे, म्हणून अतिशय दुर्मिळ योग निर्माण झालेला आहे. आता ह्या दिवशी काय उपाय करायचे असतात, शनी महाराजांची कुठली सेवा करायची असते ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सोमवती अमावस्याच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आपल्याला करायचे आहेत. अगदी जर तुम्ही प्रामाणिकपणे जर हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, अमावस्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तुमच्याकडे पिंपळाचं झाड असेल जवळपास तर आवर्जून तिथे जाऊन त्याला स्पर्श करायचा नाही आहे, त्याला जल अर्पण करावं. तुम्ही पाणी अर्पण करू शकता, पण अगदी रात्री करू नका. 6च्या आत तुम्ही पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावं. तिथे तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. दिवा तर तुम्हाला संध्याकाळीच लावायचा आहे, तो कसा लावायचा ना ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण तो पण खूप महत्त्वाचा उपाय आहे जो आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळतो. आता बघा, सकाळी आपण जेव्हा सकाळी आपण पिंपळ वृक्षाची पूजा करतो, आपल्याला अमावस्याच्या दिवशी पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नाही. पौर्णिमेला तुम्ही स्पर्श करू शकता, पण अमावस्येला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा नाही, पण त्याला जल अर्पण करावं. त्या पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन जाता, त्याच्यात काळे तीळ आणि थोडंसं साखर टाकावी, कारण तर त्या झाडाच्या आसपास मुंगळे असतात, मग ती साखर ती मुंगळ्यांना आपल्याकडनं एक दिलं जातं, जे अतिशय चांगलं असतं. आणि आवर्जून प्रदक्षिणा घालावी, कोणी एक घालतं कोणी 108 घालतं, तुमची इच्छा. तर उद्या सोमवारी अगदी 12 नंतर तुम्ही कधीही पिंपळ वृक्षाला जल अर्पण करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करू शकता. जर काही अडलेली कामं असेल, अगदी पितृदोष असेल तरी हा उपाय दर शनिवारी करावा. अगदी तुम्हाला कुठलाही तुमचा रास असो, कुठलाही तुमचा ग्रह असेल, काही शनिवार अगदी 21 शनिवार जरी तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला हळूहळू बदल घडताना मिळतील. पण जर तुम्ही अमावास्येच्या दिवशी हे कार्य केलं तर नक्कीच तुम्हाला जे काही तुम्ही कार्य करत आहात त्याच्यातून तुम्हाला ज्या अडचणी निर्माण होत आहेत त्याचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात कमी होईल. सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकरांची उपासना करणं ही तेवढंच महत्त्वाचं मानलं गेलं आहे. एक लोटा जल जरी तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अगदी मंदिरात जाऊन करणं शक्य नसेल तर तुम्ही घरातही, प्रत्येकाच्या घरात असेलच शिवपिंडी, तर त्याच्यावर जल अर्पण करावं, त्यांची विधिवत तुम्ही पूजा करू शकता. आपल्याला सोमवती अमावस्याच्या दिवशी भगवान शंकरांना काळे तीळ, जी शिवामूठ असते ना, तर आपण पांढरे तीळ टाकत असतो, पण अमावस्याच्या दिवशी काळे तीळ अर्पण करावे, कारण भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देवता आहे, म्हणून जर आपण भगवान शंकरांची सेवा केली तर पितरांची कृपा प्राप्त होते आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होतात. सगळ्यात महत्त्वाचं, अगदी थोडेसे काळे तीळ तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीला जल अर्पण करताना ते काळे तीळ त्याच्यामध्ये मिक्स जरी केले आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र जप जरी केला तरी खूप खूप चांगला बदल आणि चांगला अनुभव तुम्हाला घडायला सुरुवात होईल. सगळ्यात महत्त्वाचं, सोमवती अमावस्येच्या दिवशी दान करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. दान करणारा समोरचा त्या पात्रतेचा असणंही तेवढं महत्त्वाचं असतं. आता जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अमावस्येवाल्या मावशी येतात, आता प्रत्येक गावात येतात असं नाही, काही गावात येतात काही गावात येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे तर लक्षात घ्या, तुम्हाला आपण तुमच्या घरात धान्य नेहमी आपलं भरलेलंच असतं, थोडं थोडं एक एक अर्धा अर्धा वाटी किंवा एक एक वाटी पद्धतीने तुम्ही सगळे धान्य काढून घ्यायचे यथाशक्ती. कुठलीही डाळ घेऊ शकता, दान करायचं आहे, खरेदी नाही करायचं नाही, मग तुम्ही कुठलं पण डाळ असेल, तांदूळ असेल, गहू असेल, गव्हाचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल, बाजरीचं पीठ असेल, जे काही असेल ते तुम्ही सप्तधान्य घ्या, 3 प्रकारच्या डाळी घ्या, 2 प्रकारच्या डाळी घ्या, अगदी तुमची इच्छा त्या पद्धतीने प्रत्येक वाटी वाटीमध्ये तुम्ही धान्य घ्यायचं. एका ताटामध्ये सगळ्या त्या वाट्या ठेवायच्या, थोडीफार दक्षिणा ठेवायची यथाशक्ती, आणि त्या ताटाला ना सगळ्यांनी स्पर्श करायचा. थोडक्यात काय की सगळ्यांकडनं ते दान होतं आहे या पद्धतीने. दान करताना देवाकडे काही मागायचं नाही, दान करताना आपण दान करत असतो, ते खूप मोठं पुण्य आपल्याकडनं घडतं. त्याच्या बदल्यात देवाकडनं किंवा कोणत्याही व्यक्तीकडनं हा चला मी दान केले माझं चांगलं होईल, दान हे नेहमी निस्वार्थ पद्धतीने करायचं असतं. म्हणून तुम्हाला सांगते की आपल्याला जेवढे धान्य असेल घरात तेवढे थोडे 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 घ्यायचे आहे, सगळ्यांचा हात लावायचा त्याला, आणि ते धान्य ते तुम्ही एखाद्या गरजूला, एखाद्या तुमच्याकडे मदत करणारा ताई असेल की अगदी गरजू कोणी असेल तिला तुम्ही ते धान्य दान करावं. याचा सुद्धा खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल, कारण सोमवती अमावस्येला दानाचं खूप जास्त महत्त्व आहे आणि मेन म्हणजे पितरांची सेवा करणंही तेवढं महत्त्वाचं आहे. आता ज्यांना कोरडा शिदा ज्याला आपण म्हणतो, जे काही डाळ तांदूळ तुम्ही देणार असेल ते नसेल करणं शक्य तर तुम्ही कुठल्याही अगदी शिरा, भात, वरण भात काय जे तुमच्याकडनं करता येईल तेवढं तुम्ही एखाद्या गोरगरिबाला तुम्ही आवर्जून दान करायचं आहे. त्याच्याबरोबर पितरांची सेवा करण्यासाठी पितरांच्या स्मरणार्थ सुद्धा तुम्हाला जर काही शक्य असेल एखाद्या गरीबाला, मग तुम्ही वस्त्रदान, चप्पलदान, अन्नदान कुठल्याही प्रकारचे दान तुम्ही करू शकता, कारण दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दान करत असताना देवाला तीच प्रार्थना करायची की देवाने आपल्याला दान करण्यासाठी बनवलं आहे, दान घेण्यासाठी नाही बनवलं. तर म्हणून आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला ह्या गोष्टी करायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की शनी जयंती आणि सोमवती अमावस्या दुर्मिळ योग आल्यामुळे आपण प्रत्येकजण शनी महाराजांची पूजा करणार आहोत, त्यांना तेल अर्पण करणार आहोत, दानधर्म करणार आहोत, पण त्याच्याबरोबर एक मोठी पणती घ्यावी. हा इतका प्रभावी उपाय ना, जर तुम्हाला शनीची महादशा, साडेसाती, काही तुमचे कार्य घडत नाही आहे, काही अडचणी जर तुमच्या आयुष्यात निर्माण होत असेल किंवा झाल्या असेल तर तुम्ही हा उपाय करा. उपाय कोणीही करू शकता, कधीही करू शकता. कधीही म्हणजे कसं, 12 वाचले. संध्याकाळी आपण शनी महाराजांच्या मंदिरात जातो. काय करायचं, भली मोठी वाटी घ्यायची किंवा डिश घ्यायची किंवा पणती घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल कुठलंही असावं, अगदी मोहरीचं तेल असेल तर अतिशय उत्तम, पण प्रत्येकाकडे प्रत्येक तेल उपलब्ध होईल असं नाही आहे ना, म्हणून कुठल्याही प्रकारचं तेल तुम्ही घ्या आणि भली मोठी वाटी घ्या. याचं कारण तुम्हाला सांगते, तुमचा सगळा चेहरा त्या तेलात तुम्हाला बघायचा आहे. एवढीशा वाटीमध्ये आपलं नाकसुद्धा दिसत नाही, म्हणून भली मोठी वाटी घ्या किंवा एखादी डिश घ्या, एखादी मोठी पंती घ्या. दिवाळीला आपण खूप सगळ्या पंत्या आणून ठेवतो, त्याचा वापर तुम्ही करू शकता. आता एकाच वातीमध्ये एकाच वाटीमध्ये सगळ्यांनी बघायचं का, तर असं नाही आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. मग तुम्हाला स्वतःचा चेहरा बघायचा आहे, स्वतःचा चेहरा बघायचा आहे आणि त्या चेहरा बघत असताना तुमचा त्रास म्हणून ज्या काही अडचणी तुम्हाला निर्माण होत असेल, मग नोकरी असेल, लग्न असेल, काही ज्या तुमच्या अडचणी असेल त्याच्याकडे बघायचं आहे आणि तुम्हाला सांगायचं आहे की माझ्या अडचणी कमी होऊ दे, जो काही त्रास होतो शारीरिक, आर्थिक, मानसिक, तो कमी होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि ते तेल घरातच हा उपाय करायचा आहे, ते तेल घ्यायचं आणि शनी मंदिरात टाकायचं. ताई आमच्या गावात शनी मंदिर नाही, असं कुठलंच मंदिर नाही, असं कुठलंच गाव नाही की जिथे शनी मंदिर नाही, आणि अगदी नसेल तर जवळपासच्या गावात बघा, ती पणती असेल तर त्या पंतीतलं तेल तुम्हाला शनी महाराजांच्या जर चरणांवर टाकून दिलं किंवा जर तिथे जो मोठा दिवा पेटवलेला असतो त्या दिव्यामध्ये टाकलं तर अतिशय उत्तम. कारण प्रत्येक मंदिरात काय होतं ना, महिलांना जाऊ दिल्या जात नाही किंवा काही ठिकाणी जाऊ दिल्या जातं, काही ठिकाणी जाऊ दिल्या जात नाही. मग अशा वेळेस जो दिवा लावलेला असतो त्या दिव्यात जरी तुम्ही टाकलं तरी हरकत नाही. हा उपाय कोणीही करू शकतो. आता ताई आमच्याकडे शनी महाराजांचं मंदिर नाहीये, मग काय करावं, तर शनी मंदिर असणं महत्त्वाचं आहे. आणि आता समजा माझ्या घर ते शनी मंदिर खूप लांब आहे, मग काय करू शकतो, मग मी जर त्या पणतीमध्ये माझा चेहरा बघितला तर तो माझा चेहरा बघितल्यावर त्या पणतीतलं तेल एका बाटलीमध्ये होता, एका डब्यामध्ये होता आणि ते सगळं तेल घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्यावर मी हे काहीतरी करतो आहे, कोणाला सांगू नका, कारण आपण चांगल्यासाठी करतो आणि नको सांगू. कुठलंही चांगलं कार्य करत असताना किंवा ते होत असताना ना आपण गाजावाजा नाही केला तर बरं. लोकांचं असं असतं ना, सगळं झाल्यावर सांगता. आपलं असं असतं की काही कशात काही नाही तर सगळ्या गावाला कळतं. म्हणून सांगतं की उपाय करत असताना थोडंसं शांततेत करा, कोणाला न कळणार नाही याची काळजी घ्या. आणि पणवती साडेसाती महादशा चालू असेल तर आवर्जून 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 हा उपाय उद्या केलाच पाहिजे. मासिक धर्मसुद्धा वेटाळ असेल तर अर्थात तुम्हाला तो करता येणार नाही. मग काय करायचं, मंदिरात गेल्यावर कोणाशी गप्पा टप्पा मारायचा नाही, काहीच करायचं नाही. कारण तुम्ही जी काही तुमची पणवती, जी काही त्रास आहे ना, तर त्या तेलाद्वारे आपण त्या म्हणजे त्या तेलामध्ये बघा आपण एखादी गोष्ट बघतो किंवा त्या तेलामध्ये आपण ते सगळं आपला त्रास सांगितला आहे, समर्पण केलेलं आहे आपण आपल्या त्रासाबद्दल देवाला. आणि ते तेल जेव्हा आपण त्या दिव्यामध्ये टाकतो ना, तर हे संपूर्ण कार्य होईपर्यंत ना बोलू नका. हे सगळ्यात महत्त्वाचं. तुम्हाला बोलायचं नाही आहे. आणि दर्शन वगैरे करून झाल्यावर मग नंतर तुम्ही कुठे गेलात तरी चालेल, पण शक्यतो दर्शन करून झाल्यावर आपल्याच घरी या, हातपाय धुवा, नंतर तुम्ही कार्य करू शकता. बघा, ज्याला अडचणी असताना ज्याला त्रास होतो ना तो सगळं करतो, आणि ज्याला फक्त कारणच बघायचे असं मग तो खूप चुका काढतो की ताई मग असं नाही आहे, मग हे करू का, मग ते नाही, मग ते करू का. नाही, मला एक सांगायचं आहे, तुम्हाला अडचण आहे ना, तुम्हाला त्रास आहे ना, तुम्ही करणार. आणि हा दिवस हे उपाय अगदी जवळच्या लोकांना सांगितला, त्यांना खूप चांगला अनुभव आला आहे. तुम्ही पण करा, तुम्हाला पण होईल. कुठलाही उपाय, कुठलाही सेवा करत असताना मनात सद्भावना निर्माण होणं, मनात विश्वास, आत्मविश्वास असणं आणि श्रद्धा असणं खूप जास्त महत्त्वाची आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.